Oh my God.
गुलाबाचं फुलाने दिलेलं आहे. एवढं प्रेम, एवढं प्रेम आईला, आता मी काय करू? ट्रकाखाली जीव देऊ वाटायला
एक्सक्यूज मी, ते माझ्यासाठी आहे एक फुल.
बरं घे, माझ्याकडनं तुला.
काम धंदा सोडून नुसतं हागायला येते आणि मुतायला येते, बाकी काय येत नाही.
हा? माणूस आहे काय आम्हाला नाही काय मग? हा, हागाय मुताय नाही काय? माणूस नाही काय आम्ही?
धम्मा भाऊ, त्याला म्हणले दाढी कर.
गाल कापून घ्यायचं.
अन्या, अय अन्या, अन्या.
हे काय गे?
हो, नुसतं वसक्यावानी धावतंय, कुत्रा असल्यावानी वाव वावच करतंय मला नुसतं.
गाणं खूप सुंदर झाले आणि ऐश्वर्याताई आणि अनिकेत दादा म्हणजे जाळ आणि दुरसंगच काढणार.
हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमचा शूट डे आणि शूट म्हणजे आमचं लवकरच एक धमाकेदार खूप सुंदर असं गाणं येते तुमच्यासाठी. आणि माझा पार्टनर पण असेल, हे तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल, तरी मी त्या पार्टनरला तुम्हाला भेटवणार आहे. Because खूप खूप नाही, डायरेक्ट एक वर्षानंतर आम्ही दोघं एकत्र काम करतोय आणि आमची जोडी लोकांना खूप आवडते ॲज इन कॅरेक्टरमध्ये. सो आम्ही दोघं परत येतोय तुमच्यासाठी खूप भारी असं एक तुम्हाला आवडणारं आणि खूप ट्रेंडला चालणारं गाणं घेऊन. आणि ते कोणाचं असेल, कोणाच्या चॅनलवर असेल, त्या टीमसोबत पण आम्ही पहिल्यांदा काम करतोय. आम्ही खूप वर्षापासून एकत्र आहेत, कधी म्हणजे सोबत कधी काम केलं नव्हतं. तर आता ते दादा कोण आहेत की ज्यांच्या चॅनलला आम्ही हे गाणं करतोय, तर तुम्हाला थोड्याच वेळात बघायला भेटेल. मी पूर्ण टीमला तुम्हाला भेटवेल, तर शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये असंच राहा. आम्ही खूप सारे धमाल करणार आहे because आमचं 2 डेजचं शूट असणार आहे, आज आणि उद्या 2 दिवसाचं शूट लागलेलं आहे आमचं. आणि मी आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, कारण आमचं शूट पण इकडेच होणार आहे. सो मी इकडे आली आहे आणि खूप मजा येणार आहे. मी खूप सुपर एक्सायटेड आहे शूटसाठी, कारण खूप दिवसानंतर अशा तडकत्या भडकत्या लोकगीत टाईप म्हणजे किंवा एक मेडी मेलोडी अशा सॉन्गमध्ये मला डान्स करायला भेटणार आहे. खूप मजा येणार आहे आणि ॲक्ट पण करायला भेटणार आहे. सो तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि खूप सारा एन्जॉय करा. आणि फायनली आम्ही निघालोय. थोडीशी थोडीशी नाही, जास्त भूक लागली, नाश्ता करायला जायचं आहे आम्हाला. आणि फायनली माझ्या त्या पार्टनरला तुम्हाला भेटवते ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघताय. ए देखो.
नशीब मला हिरोईन तर हिरो म्हणते, तसा मी हिरो सारखा दिसत नाही.
तू हिरोच आहेस.
तरी पण माझी एवढी तारीफ करते, त्यामुळं तिला नाश्ता मी देऊ वाटायला.
Oh my God.
गुलाबाचं फुलाने दिलेलं आहे. एवढं प्रेम, एवढं प्रेम आईला, आता मी काय करू? ट्रकाखाली जीव देऊ वाटायला
एक्सक्यूज मी, ते माझ्यासाठी आहे एक फुल.
बरं घे, माझ्याकडनं तुला.
Oh my God. आणि हे आहे धम्मा दादा.
जय भीम.
आणि हा आहे आपला अन्या. अन्या, आपलं लवकर सॉन्ग येतंय ना?
आम्ही एक वर्षानंतर भेटलोय आणि जसं मागचं गाणं जानुडे आम्ही धुमाकूळ घातलाय, त्याच्यापेक्षा आता डबल धमाकूळ येतोय, डबल धुमाकूळ आणि एवढा राडा घालणार आहे या गाण्यात आता.
दादा डबल धम्माकुळ म्हणलाय तो.
नाही नाही, डबल धुमाकूळ.
माझ्या लक्षात आलंय, म्हणजे राडान जाळ आणि धुरसंगच काढायच्या मार्गावर आहे आता.
ते धुमाकूळ संघ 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 एकदम टॉपिक is over विषय. तुम्ही बघा आणि प्रेम द्या खूप खूप, हीच अपेक्षा आहे. आतापर्यंत तुम्ही आम्हाला प्रेम देतच आलाय आणि अजून भरपूर द्या, हीच अपेक्षा आहे. Thank you.
Okay.
भूक लागल्या, बाकीचं नंतर जरा खाल्ल्यानंतर बोलतो.
धैर्य, तुला काय बोलायचंय का
लाईक करा, सबस्क्राईब करा.
अजून?
शेअर करा.
अरे तो ऐकून
अजून.
धमा दादा, काय म्हणायचं तुम्हाला?
गाणं खूप सुंदर झाले आणि ऐश्वर्याताई आणि अनिकेत दादा म्हणजे जाळ आणि धुरसंगच काढणार. आणि जसं पहिल्या गाण्यांना दादाच्या ताईच्या सपोर्ट केला तसं ह्या पण गाण्यांना करा, कारण आपले पोरं हे नाही का कोणत्याही गोष्टीची हाव न करता, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता आपल्या लोकांसाठी काम करणारे पोरं आहेत. तर आपल्या पोरांना सपोर्ट करा आणि भरभरून प्रेम द्या. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्या पोरांना स्टार म्हणून बघायचं तर दोघांना पण खूप चांगला सपोर्ट करा आणि खूप खूप धन्यवाद.
आणि फायनली आता आम्ही निघालोय. आम्ही जातो, नाश्ता करतो, काहीतरी खातो, because आमचा शूट डे आहे. बट थोडं काही टेक्निकल इश्यूजमुळे थोडंसं आम्हाला लेट होईल, कारण आम्हाला आउटफिट्स पण बघायचे अजून आहेत, पण तसेही चेंजेस भरपूर आहेत. सो आता आम्ही निघालोय. तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि खूप सारा एन्जॉय करा. काम धंदा सोडून नुसतं हागायला येते आणि मुतायला येते, बाकी काय येत नाही.
हा माणूस आहे काय आम्हाला नाही काय मग? हा हा काय मुताई नाही काय माणूस नाही काय आम्ही?
आणि फायनली आम्ही इकडे शूट लोकेशनला पोहोचलोय. खूप मस्त असं वातावरण झालंय. पाऊस येणार आहे थोड्या वेळातच. आम्हाला यायलाच उशीर झालाय. शूट लावायचं सकाळी होतं, पण मी तुम्हाला बोललं थोडं काही प्रॉब्लेम्स होते, आउटफिटचा थोडा इश्यू झालेला, सो त्याच्यामुळे आम्हाला इकडे यायलाच लेट झालं. तर किती सुंदर वातावरण झालंय बघा. हे आहे आमचं शूट लोकेशन. तुम्हाला हे लोकेशन आठवलंच असेल, आपलं भीमाई सूतचं शूट इकडे झाले. ते दादा मला तिकडून हात करतायत. आपलं भीमाई सूतचं शूट पण इथे झालेलं. सो आता हे आमचं ह्या सॉंगचं पण शूट इथेच होणार आहे. हो, खूप खतरनाक ऊन लागते आणि पावसाचं पण वातावरण झालंय. बाहेर बघा किती छान वाटतंय हे सगळं. आता मी थोडंसं आउटफिट एकदा ट्राय करून बघते, because आम्ही जे नवीन आउटफिट घेतले ते आम्ही ट्राय केले नव्हते, डायरेक्टच घेतले होते. सो बघूयात. आण्या गेल्या आता दाढी करायला, त्याला आत्ता सुचलंय दाढी करायचं. गेले आता तो येईल लवकर आणि आल्यानंतर आमचं शूट लागेल आता फायनली. हा बघा, सगळं काम आधी नाही करता येत, हे इकडे आल्यावर असे कारनामे सुचतात.
अगं सगळं बंद आहे शूटसाठी स्ट्रगल. माझं मी शेविंग क्रीम बघ काय काय आणलं, काय काय आणले बघ. माझं माझं चालू आहे सगळं.
पहिल्यांदा करायला.
पहिल्यांदा हे दाढी करतोय. बघू गाल बिल कापला असलं तर मेकअप मध्ये.
वरकड आता वरबड आता स्वतःला
ते लाव जास्त ते.
भिऊ नकोस, धैर्या तुझ्या पाठीशी आहे. चल की आण्या, आण्याला ठेवलंय झोका. आण्याला बघा ना काय झालंय. म्हणलं होतं घरून दाढी करून ये, भाऊ घेतले का आपण तोंड
नाही नाही, कापलं नाही ते.
ना.
घरात गेलो असतो तर काही कापलं नसतं होय. इथं केलं काय घरात केलं काय मीच केले, कापलंच असतं की.
एक नंबर भांडकुदळ माणूस, एक नंबर भांडकुदळ माणूस, माझ्या जीवनातला भांडकुदळ माणूस.
भागाकडे केलं असतं तरी कापलं नसतं.
अन्नाकडे सामान लेके पोच, बंदे घुस गए आणि सामान लेके पोच.
हॅलो,
बस झोक्यात. ए, अरे तसं नको.
तसं नाही, तसं नाही, नाही ना.
इकडून मुंडी घाल. अरे अरे असा उलटी मुंडी घाल, असा उलटा जा ना.
मग टू व्हीलरवर येऊ शकता काय तुम्ही?
हा हा असं होय.
हा असं की
करमाडला 15 किलोमीटर आहे.
तरी तुमची दाढ जास्त वाढली नव्हती दादा, जास्त मोठी वाढली असते ना डायरेक्ट फुटते दाढी.
हे सगळं धम्मा भाऊमुळे झालेले.
आपलं अरे काय गरीब लोकाला हे असं, हे असं आहे. मग जे माणसं इमानदारी राहतात का त्याला हे असंच असतंय.
धम्मा भाऊ त्याला म्हणले दाढी कर,
गाल कापून घ्यायचं.
नाही नाही, त्या माणसाने दाढी केली नाही केली तरी बी काय फरक पडत नाही,
पण त्याला करायचीच होती, त्यांनी हाताने
नाही नाही, पण
अहो खरं माझं मला जाणवते ती दाढी वाढली.
केले. दादा ज्याचा हात मोडन त्याच्या गळ्यात पडन,
आपण कसं बिन
गळ्यात पडन. हो
जिवंत उदाहरण आहे.
एवढी दाढी वाढली, लग्न नाही, पोर बाळ नाही, ती माझं मला कसं तरी वाटतं.
हा,
त्यामुळे दाढी करून आपलं बारक्या पोरग्यावर दिसलेलं बरं वाटतं.
हे बघा आमच्या भावाला आम्ही पोरगी बघतोय, एक चांगली पोरगी असन कमेंट मध्ये मला तो बायोडेटा पाठव.
हे खरं, हे खरं.
आमच्या घरी पसंत पडलं ते याच्या संग लग्न लावून देऊ.
हो, आणि पोरगी कशी असते, काळी गोरी जिवंत असू दे.
आमचं पोरग सेलिब्रिटी आहे. नाही नाही, ए तू एवढा का धरलाय का ह्यो लग्नाला?
तसं नाही, सेकंड हँड भेटली तरी चालतंय.
हा, वयाची मर्यादा नाही,
हा असं त्यांनीच आम्हा.
हा, काहीच मर्यादा नाही, फक्त मुलगी असावी आणि जिवंत असावी, बस विषय संपला.
वयाची मर्यादा, जिवंत असावी.
हा तिला मुलगी असली तरी चालत, तिला मुलगी असली तरी चालत.
हा आता नाही, मुलगा आहे आता, मुलगी संपली म्हणून तरी वेळ आली.
अगं बाया चालतंय. मग मला कमेंट मध्ये सांगा, पोरग चांगलं आहे आमचं, सेलिब्रिटी बी आहे.
चांगले म्हणजे बघा की किती गुटगुटीत आहे एकदम.
आणि योगा जवळून दाखवा त्याला.
बघून घेऊ शकताय पोरग्याला झोका बिका बघा कसं येते घ्यायला. चांगले सगळी कामं जमतात.
जो कमी का चांगला येतोय.
तुम्ही जानेवारीमध्ये ऐकलं असेल ना, भांडी बी घासली, धुनी बी धुतली, ते सगळं काम करते असं त्याला सांगायचं आहे का नाही?
गोदाडे बिदाडे चढ धुत ते.
हा, त्याची त्याची कपडे बी धुत आहे, त्याची खाल्लेली भांडी बी धुत आहे.
म्हणजे मुलीला त्रास नाही, सेकंड हँड असली तरी बी.
पोरगी फक्त आमच्या घरी राहिली पाहिजे, आहे का नाही?
कारण त्यांच्या घरी याला ठेवू शकत नाही.
हा, कारण याला कुणी घर जावई करून घेऊ शकत नाही.
कारण मुलीच्या घरी हा राहू शकत नाही, कारण ते बघा आता कसं करायला हे बघ. काय असतं रे?
झाले हो सगळं, तुम्ही परत कशाला संघर्ष करलाय?
झालं झालं. नाही ना, एकदम भारी. अरे होते का नाही तिथं?
झालं, त्यांना काय करायचं होतं काय माहिती, तू असं करायला आलं. मला
इकडून राहिलं की एखादं पीस बघूया. जाऊ दे त्याला, लय गार गार वाटायचं होतं.
गार वाटाले हो जरा.
उलट जा की, घे डोक्यात.
तसं नाही अरे.
अय, इकडून जा, उलटा उलटा, अरे उलटा तोंड माझ्याकडे कर की. धैर्या, कसं होईल रे तुझं? घे की झोका. ए, ए, तुला धडकलंय टायर येऊन परत. फायनली खूप सुंदर असा माझा मेकअप केलाय त्या दादांनी. अजून हेअरस्टाईल माझी थोडीशी बाकी आहे, पण तिकडे पूजा आहे तर पहिले जाते आणि पूजा करून घेऊन येते, कारण आता कॅमेरा रोल होणार आहे. पावसाचं वातावरण झालं आणि आम्हाला खूप उशीर झालेला आहे. सो भेटूया तिकडे. काय?
कोण ब्लॉगचा व्हिडिओ घ्यायचा ना तुझा?
हा, आणि तू पाहिजे की इथं.
इकडे दे, इकडे. नाही, मी फ्रंट कॅमेराने घेतली.
हार फुल वगैरे सगळं आणून दिलं होतं.
धैर्या, याला घेते परत पहिला.
मेन माणूस आहे बरं, मेन माणूस, मॅनेजर.
मेन माणूस आहे, भांडकुदळ माणूस, मॅनेजर. हे माझे मेकअप
पोरांनो, इथं अगरबत्ती आणायसाठी
हिरो बी दाखव, हिरो
दादा आहेत.
काहीतरी पाहिजे होतं ना रे.
बी दाखव, हिरो दाखव, हिरो दाखव.
हिरो दाखव.
दिसायला का नीट? हिरो नीट दे.
हिरवीन आहे, हिरवीन.
हिरो दाखव, हिरो दाखव. दिसायला का बघ नीट, दिसायला का नीट?
पागल या.
जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय.
तिच्या नजरन कुणाला बी आड लागतय, कडू कारल बी पिरमात गोड लागतय. तिच्या नजरन कुणाला बी आड लागतय, कडू कारल बी पिरमात गोड लागतय. तिच्या ओठांची लाली, तिच्या नाकात नथनी, तिच्या ओठांची लाली, तिच्या नाकात नथनी.
फायनली खूप छान अशी पूजा झाली आहे आणि आम्ही निघालोय आता परत एकदा. आता ते सिद्धार्थ दादांनी दुसरेच कॉस्ट्युम आणलं. एवढा वैताग आलाय मला आता 4 वेळा कपडे बदलून बदलून.
अन्या, अय अन्या, अन्या.
हे काय गे?
हो, नुसतं वसक्यावानी धावतंय, कुत्रा असल्यावानी वाव वावच करतंय मला नुसतं. हा.
माथ्यावर बिंदी लय गोड साजते. माझ्या पिल्लूच्या पायात पैंजण, माझ्या पिल्लूच्या पायात पैंजण लय गोड वाजते. माझ्या पिल्लूच्या पायात पैंजण लय गोड वाजते.
मग नाही, ते भारी वाटतंय, त्याचं काही नाही.
घेऊ नको.
हे बघा काय सांगतोय, याचे काय काय फुटेज नाही आला.
आता हे पण आलंय.
मी म्हणलं सारखं सारखी येते.
आता मला फक्त सूला आलती, मी सूला गेलतो तर ही म्हणते की सूला आलती आणि ही म्हणते हागा आले मुता आले.
लघवी.
ही सेटवर चांगलं वाटते का? म्हणजे मी हिरो नाही आहे, पण मला आज एवढं कधी पण दाखवा मला, मी शिव्या आपलं नाही रे देवा, शिव्या वगैरे नाही जमत आपल्याला.
अयो, किती घाण घाण शिव्या देतोय. आता थांबा, मी रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवते. एक नंबर खोटं बोलतोय. आणि आपलं गाणं येते नवीन, काय सांगायचं तुला सगळ्यांना?
सांगायचं काय, आपल्याला एवढं प्रेम देतात त्यामुळं गाणं येते नाही, गाणं आलेच ग, म्हणजे
आलेच ग, हा आलेच ग. मी पण याला आलेच ग म्हणते, कारण हा ह्याचा डायलॉग आहे आधीपासूनचा.
आलेच ग, आलेच ग, गाणं आलेच.
हा, आलाय ग.
त्यामुळं तुम्ही प्रेम एवढं देताय, अजून भरपूर द्या आणि तुमच्या प्रेमामुळे आम्ही इथं आहे, अजून उंच भरायला जात.
हो, जसं जानूलीला एवढं प्रेम दिलं ना तुम्ही, तसं याही सॉंगला द्या, कारण खूप मेहनत करतोय आम्ही पण या सॉंगसाठी आणि खूप मस्त मजा चालली.
हा, तसंच ह्याही सॉंगला द्या. आणि हो, पावसाला थांबवलंय, सगळ्यात महत्वाचा विषय, पावसाला थांबवलंय शूटसाठी.
पावसाला थांबवलंय. हे धम्मा भाऊ आहे का, त्याचं वरती कॉन्टॅक्ट आहे.
इकडे या, हा इकडे या की जरा सांगतो.
हे धम्मा भाऊचं वरती कॉन्टॅक्ट आहे.
भाऊनी वर फोन केलता, पाऊस
वरती म्हणजे
वर फोन केलता ना, पाऊस थांबवून.
थांबवला ना भाऊनी वर फोन लावून पाऊस थांबवलाय, त्यामुळं
केलता केलता हो.
शूट खूप छान चालू आहे आमचं.
मी पावसाचं वातावरण तरी घाबरलो कशामुळे नाही, म्हणलं पाऊस किती बी आला तरी बी भाऊच्या
पावसात सीन
छत्रीमुळं सगळं वाचणार आहे.
काहीच होणार नाही.
केसाखाली शूट.
आणि ताई तर भिजतच नाही, कारण हे आजपर्यंत दादाला पाऊसच लागलेला नाही जिंदगीत आणि लागणार बी नाही इथून पुढं.
हो, 100% बाय.
येस.
कसं वाटतंय आउटफिट माझं? धैर्य कसं वाटतंय? फिरू का गोल गोल?
फिर की तसं फिरू की.
आणि ये रे एकदा. आणि फायनली आमचं आजच्या दिवशीचं शूट संपलंय. आता अन्याचं पण तोंड धुवायचं काम चाललंय जागेवर बसून. धैर्य वैतागले आमचे व्हिडिओ काढू काढू. आणि आता आम्ही इथून जाऊ आमच्या हॉटेलवरती, जिकडे आम्ही स्टे केलेले आहे, because आम्हाला खूप भूक लागली आहे. नाचलोय आता आणि अर्ध शूट उद्या होणार आहे. सो थोड्या वेळाने भेटू चेंज केल्यावर. आणि फायनली शूट झाले आजचं आणि आम्ही पुढे आलोय खूप. इकडे एक धनगरवाडा हॉटेल आहे, तिकडे जेवायला आलो. खूप छान जेवण भेटतं असं ऐकलंय मी. सो आम्ही आलोय फायनली. आता पोटभर जेवतो, खूप भूक लागली आहे. आफ्टर that direct आता जातो घरी. पहिला घास
युट्यूबला
माझा
धैर्याचा. <laughs>
या खायला.
पापड खायला.
पापड खायला आलेच. धम्मा भाऊला मटन आहे.
असे भाऊ.
छान आहे माझं चिकन. तुमच्यातच जीव आहे त्यांचा का?
माझ्या पायात तुझंच पैंजण, माझ्या पायात तुझंच पैंजण लय गोड वाजतंय. माझ्या पायात तुझंच पैंजण लय गोड वाजतंय.